सैफ अली खानच्या हल्ला प्रकरणातला आरोपी हा इमारतीच्या बाराव्या मजल्यावर पोहोचला कसा हा सवाल आहे. इमारतीच्या बाराव्या मजल्यावर आरोपीच्या पोहोचण्याचा मार्ग आता पोलीस शोधून काढतायत. बाराव्या मजल्यापर्यंत पोलिसांच्या माध्यमातून तपास केला जातो आहे. मुंबई पोलिसांची यंत्रणा या निमित्तानं संभाव्य मार्गांची चाचपणी करते आहे. या संदर्भात अधिक तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे.
तर सैफ अली खानवर चोराने हल्ला केला, मात्र कशा प्रकारे हल्ला केला आता हा प्रश्नचिन्ह उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतोय. सध्या आपण आहोत सैफ अली खानच्या घराबाहेर. आपण पाहू शकतो ह्याच इमारतीमध्ये सैफ अली खान हे बाराव्या मजल्यावर राहत राहत आहेत. मात्र चोर हा बाराव्या मजल्यावर पोहोचला कसा हा प्रश्नचिन्ह आता पोलिसांना उपस्थित झालेला आपल्याला पाहायला मिळतं. मात्र काही वेळापूर्वी पोलिसांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्याच पत्रकार परिषदमध्ये पोलिसांनी सांगितलेलं आहे की चोराने हा जो अग्निशमन पायऱ्या असतात त्या पायऱ्याचा वापर करून तो वरती पोहोचलेला आहे. मात्र जी बाजूची इमारत आहे त्या बाजूच्या इमारतीची जी संरक्षण भिंत आहे त्या भिंतीचा वापर करून उपयोग करून तो चोर ह्या सैफ अली खानच्या घरामध्ये पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. चक्क जे सैफ अली खानच्या घराला दोन लिफ्ट आहेत, एक प्रायव्हेट लिफ्ट आहे आणि एक परिवारासाठी लिफ्ट आहे. मात्र चोराने जी आहे ती प्रायव्हेट लिफ्टचा वापर केला आहे. ॲक्सेस कार्डचा जो वापर त्या प्रायव्हेट लिफ्टला होतो तो सुद्धा त्या चोराने केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र पाहायचं झालं तर नेमका हा चोर आला कसा, याला नेमकं कोण सैफ अली खानच्या घरामध्ये जे नोकर आहेत त्याच्याबद्दल त्याच्यामधील कोणी नोकराने मदत केली असेल असा आता संशय पोलीस व्यक्त करतात. त्याच अनुषंगाने हा जो आहे तपास सुरू आहे. एकंदरीत या तपासामध्ये काय निष्पन्न होतं, नेमका हा चोर चोरी करण्यासाठी आला होता की नेमकं सैफ अली खानवर हल्ला करण्यासाठी आला होता, हे याची सखोल सखोल तपास आहे पोलीस प्रशासन आता कर, करताना पाहायला मिळते. नेमकं आता जे आहे ते सैफ अली खानची प्रकृती स्थिर आहे असं डॉक्टरांकडून बोललं जात आहे. आता सैफ अली खान नेमकं पत्रकारांशी काय संवाद साधतो ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन शिवनारासह अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.